देतात त्याला जाऊन विचारतायत तुम्हाला काय म्हणायचं याच्यावर. तसा धृतराष्ट्र त्यांना विचारतोय त्यांच्या चेहऱ्यावर काय दिसतंय. एखाद्या आईचं बाळ जातं आणि ते तिला विचारतात की तुम्हाला काय वाटतंय, ते असं तो त्यांना विचारतोय. आणि मग त्या संजयाला म्हणे इतका राग आला की त्यांनी सांगितलं हो सांगतो तुम्हाला कसे चाललेत सगळे, धर्म नतमस्तक होऊन चाललाय, कारण त्याला असं वाटतंय की आज धर्माचा पराजय झालाय. हा जो भीम आहे ना तो निजबाहू उभारून चाललाय, कारण या माझ्या हातांकडे बघा, मी अशा तुमच्या मुंड्या पिरगाळणार आहे, हे तो दाखवतोय तेरा वर्षाच्या नंतर. वाळू फेकी अर्जुन, ही जी वाळूचे कण आहेत ना तसा मी तुम्हाला इकडे तिकडे फेकून तुमचा विनाश करणार आहे. नकुल सहदेव काय करत होते, ते तोंड झाकून चालले होते म्हणे, कारण त्यांना असं वाटलं की हा जो कुलक्षय होणार आहे पुढे तो आम्हाला पाहणार नाही. आणि द्रौपदी केस मोकळे सोडून चालली होती, तुमच्या सगळ्यांच्या भार्या त्यांना असं केस मोकळे सोडून रडत जावं लागणार आहे हे सांगत होते. असं संजयाने धीटपणाने धृतराष्ट्राला सांगितलं असं म्हणतात. प्रजा काय करत होती, प्रजेला असं वाटलं अमुचा सर्वाधार निमाला, या भावे जनविह्वल झाला, बसले धरुनी पद राजाचे, धर्म म्हणे त्या मंजुळ वाचे, दुःख न राही कुणा सर्वदा, सुख ना नित्य कुणासी, धर्म गणावा सखा जीवीचा, भयना मग विपदासी, जय हरी सुख कंदा. आता हे कसं झालं, उद्धवानी अक्रूरांनी सगळ्यांना सांगावं वेदांत, तसं झालं हे. त्या त्यासारखंच हे सांगतोय तो त्यांना की अरे तुम्ही काही हीच काही वेळ अशीच राहणार नाही, चांगले दिवस पण येतील. काय आहे ना, धर्मानी धर्मानी का धर्मानी धर्माप्रमाणे वागलं तर काय फायदा होतो असं द्रौपदीने विचारलं. तो म्हणला मी फायद्यासाठी धर्माने वागत नाही, धर्माने वागणं हा माझा धर्म आहे म्हणून मी धर्माने वागतो. तर त्यावर तो धर्माने वागला. सुशील पांडव वनात आले, मुनिजन सारे हर्षित झाले, कुणाला कशाचा आनंद, केले त्यांनी प्रेमे स्वागत, सज्जन गौरव होत सदोदित. आता इथे राजे वनवासात आलेत, पण त्यांच्या मागे तर सगळी लोक येणारच, मग अतिथी देवो भव कसं करावं, गृहस्थाश्रम तर चालू आहे. भगवंतांनी सगळी योजना केली होती आणि सूर्यानी अक्षय पात्र, ज्याला आपण द्रौपदी द्रौपदीची थाळी म्हणतो, ती द्रौपदीला दिली होती की तू जेवून धुवून ठेवलीस तोपर्यंत जे जेवढे पाहिजे तेवढे सगळे अतिथी जेवून जातील. रवी प्रसादे हतवैभवही, धर्मा पडले उणे न काही. सगळं वैभव गेलं होतं पण सूर्याच्या प्रसादाने काही उणं पडलं नाही. शतशत विप्रासह निष्कामी, वनी वसे नृप काम्यक आम्ही काम्यक नावाचं वन होतं, तिथे तो निष्कामपणाने बसला होता. हं? घोर निबिडते विशाल कानन, रम्य मनोहर तरीही भीषण, विसंगतीत थोडी साची, मूर्त जशी भगवान हराची. अत्यंत घोर निबिड असं अरण्य होतं, पण रम्य मनोहर असलं भीषण होतं. ही विसंगती कशी दिसत होती आपण त्या दिवशी भगवान शंकरांची पाहिली होती. गळ्यात सर्पांच्या माळा, जे डोक्यावर चंद्र, ही जशी विसंगत आहे तसं दिसत होतं. असूर्य स्पर्शा वनभूत तेथील, तिथली वनश्री सुद्धा असूर्य स्पर्शा होती की जिला सूर्यकिरणांचा स्पर्श होत नव्हता. कशी नृपजाया जणू अवरोधातील, एखादी राणी जशी अवगुंठीत असावी तशी ती होती. आणि त्यामुळे काय होतं, ती काय करत होती, रविकर दंडित अंधारासी आश्रय देजी विसावण्यासी. रवीच्या किरणांनी ज्या अंधाराला दंड दिलाय त्याला तिने आश्रय दिला होता. इतका अंधार तिथे भरून राहिला होता दिवसा उजेडी. भर दिवसासी उन्हाळ्यातही तेथ चांदणे नाचे नांदे, दाखवीत वाकुल्या शीतता चंड करा आनंदे जय हरी सुख कंदा. असं झालं होतं की भर उन्हाळ्यातही चांदण्यासारखी शीतलता, आणि ती सूर्याला वाकुले दाखवत होती, ये इकडे कर गरम, शक्यच नाही तुला, असं चाललं होतं. कलरव कलरव नादित कुठे तटाके, सगळ्या प्रतीचे सरोवर, सगळं वातावरण तिथे वेगवेगळं होतं. कलरव नादित कुठे तटाके, जिथे हंस कलरव करतायत, कुठे घातला गोंधळ भेके, भेके म्हणजे बेडूक. प्रफुल्ल होती कमळी काही, कुठे कमळ उगवली होती, कुठे दुजी घाणशा शेवाळाही. गगन श्री मुख चुंबन लोलुप, भव्य भव्य तर कोठे पादप. त्या आभाळाचं चुंबन घ्यावं इतके उंच वृक्ष होते. आणि काही निजजननीच्या अंकावरती झुडुपे कोठे लोळण घेती. काही असे ते क्रिपलिंग म्हणतात ना, तसे त्यांनी जमीन सोडलीच नव्हती, ते जमिनीच्या मांडीवरच होते. करवंदीच्या झिंबड जाळ्या माझ घरा समवाघा झाल्या. वर करवंदीची जाळी आहे, त्याच्यावर वाघ बसलाय आणि त्या करवंदीच्या जाळीच्या शेजारी जे झाड आहे त्या झाडाच्या बिळामध्ये ससा आहे. तरुमूलाच्या बिळात काही ससा गोजिराचा हुल घेई. उपमा ललनांच्या मृदुतेची अशी फुले फुलली शिरीषाची. पर्णहीन भुक्कड काटेरी वृक्ष कुठे रसिकास निवारी.
कारण का? परिवसंती त्या वृक्षी ही शाखांच्या शेंड्या ते, लाल तुरे अतिसुंदर येती, मोहविती नयना ते, जय हरी सुखकंदा. अगदी बाभळीची सुद्धा पिवळी पिवळी फुलं पाहणं किती सुंदर दिसतात. त्यामुळे वसंताचं वैभव जणू काही त्यांनी काटेरी झाडांनाही दिलेलं होतं. पण हे कसं झालं म्हणे, अपात्र दाता मधु अविवेकी. हा वसंत आहे ना, तो अतिशय अविवेकी आहे, तो अपात्र असं दान करतोय. वा समदृष्टी संत म्हणू की, का त्या वसंताला मी संत म्हणू की ते समदृष्टीने सगळ्यांना बघतायत, कोणी कसंही असलं तरी? नाही नाही, संत दृष्टीची समबुद्धी यांच्याकडे नाहीये. या वसंताकडे ती जर समदृष्टी असती, संत न हा छे कठोर काटे, यत संसर्गे गळले कोठे. बाबळीला फुलं आली तरी काटे तशीच राहतात, निवडुंगाला फुलं आली तरी काटे तशीच राहतात. आणि सत्संगाने असं होत नाही, काटे गेले नाहीत तर तो सत्संगच नाही, किंवा आपण मनापासून त्याच्यात सामील झालो नाही, काटे हे गेलेच पाहिजेत. आणि म्हणून हा अविवेकीच आहे वसंत, की जो सगळ्यांना काही ना काहीतरी देतोय. जुनाट खोडांच्या वृक्षा खोडा जुनाट वृक्षांच्या खोडावर वेढून असती वेली ठोसर, जणू वृद्धांच्या पायावरती फुगलेल्या या शिराच दिसती. <laughs> विशाल मंडप भव्य असावा, तसा वृक्ष विस्तार दिसावा. खोडे ज्यांची पाचांच्याही कवेत येतील वाटत नाही. फांद्या त्यांच्या धरुनी हाती उड्या माकडे यथेच्छ घेती. सर्प थोर लोंबतात पाहून पळती दंता विरचकून चिरकून. डोळ्यासमोर उभं राहतं हे सगळं प्रकरण. गजबजलेले पक्षीगणांनी वृक्ष कितीतरी असती रानी. तेथ समृद्धी असे फळांची कान उठवी नगरे यांची. का बरं पक्षी येणार नाहीत? कारण फळं होती. सिंह गर्जना ऐकून चित्ती व्याकुळ चित्कारा करी हत्ती. बिलगुनी जाती लता भयाने पाद पास पसरुनी प्रताने. प्रतान पसरून त्यांनी वृक्षाला आलिंगन द्यावं का तर सिंहाची गर्जना आली. इतकं सगळं असं अरण्य होतं, पण त्याच्यातही विसंगती कशी सांगितली बघा. मधून मधून त्या वनात जेथे आश्रम पावन होते, शीतताच केवळ त्या ठाई सौंदर्यासह वसते. घाण तेथना पाचोळ्याची भय नाही हिंस्र पशूंचे, सर्प कशाला येतील ऐकून केकारव मोरांचे. जय हरी. आता ही विसंगतीच झाली. एकीकडे असं इतकं वाईट म्हणजे <clears throat> निबिड अरण्य आणि एकीकडे असे आश्रम पावन.
तळ्यात निर्मळ कमळे फुलती, शांत रवंथ हरिणे करिताती. फलसंभारे विनम्र पादप, कोमल राही सदाच आतप. आतप म्हणजे ऊन. त्या उन्हाने कधीही चटके देऊ नयेत त्या उपवनामध्ये. विविध तरूंचा परिमल हुंगित, फुला फुलातून वारा वाहत. नववधू समन्वित हरित चिरासी, नेसून तेथे रमे वनश्री. बारा महिने हिरवं, नववधूसारखा हिरवा वेश सतत. निज भक्तांना त्या विपदेसी, धीर द्यावया ये ऋषिकेशी. प्रिय भामेसी सवे घेऊनी, कमल विभूषित रम्य काननी. पाहून पुढती श्री वनमाली, शोकाकुल झाली पांचाली. रडे स्फुंदुनी करुण सतीती. काय झालं? मगाशी अंबर अवतारामध्ये भगवंत आले होते, प्रत्यक्ष दर्शन नव्हतं झालं. आता पहिल्यांदा प्रत्यक्ष दर्शन होतंय. पुन्हा दुःखाचा कड आला तिला. रडे स्फुंदुनी करुण सतीती, प्रिया जवळ दुःखा कड येती. देवल कश्यप नारद गाती स्तोत्रे तव जगदीशा. कर्तुम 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 अन्यथा शक्ती तुझी परमेशा. रूप तुझे हे ब्रह्म सनातन, उरले सकल त्रिभुवन व्यापुन. प्रभु तू विभु तू सर्वात्मा तू, झाला छळ मम कवण्या हेतू. असं नाही म्हणली हं की तुला बरं बघवलं नाही. ती म्हणते माझी काय चूक झाली, मला का हे दुःख भोगावं लागलं. श्रीकृष्णा मी तुझी प्रिय सखी, वीरपती हे असून मस्तकी. कुत्री सम मज ओढी दुर्जन, कशास असले दुस्सह जीवन. अनालिसिस करते ती की काय झालंय नक्की, कुठे चुकलंय. जिवंत असुनी यादव पांडव, समर्थ असता तू हिर माधव. कसे वाटले अंधसुतासी, उपभोगू हिज गणुनी दासी. पती असो की दुबळा निर्धन, निज पत्नीचे करीतो रक्षण. बलशाली हे असुनी पुढती, विटंबना मम मुकाट बघती. असो तुम्हा धिक्कार कशाला, गांडीव चक्र गदाई. अबलेचे ही रक्षण जाते, करावयानच येई. आता इथे सखी बोलली आहे.
कारण चक्राचाही उल्लेख केलाय. गांडीव, चक्र, गदा काही उपयोगाचं नाही. पुत्रपती ना असती भ्राते, पिता न तूही कृष्णा माते. कुणीही नामज कुणीही नाही, कान छळावे क्षुद्रांनी. त्वेषसहित अति उद्वेगाचे, भाषण बोचक हे प्रमदेचे. धनंजयाच्या बसे जिव्हाळी, जशी पहाटे ठेच हिवाळी. टप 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 पडती धारा, उरो भागतो भिजला सारा. मुखास झाकुनी दो हातांनी, मुक्त रडे क्षत हृदया मानी. तिथे रडली होती का? अजिबात नाही. आत्ता तिचं हृदय जाणून घेणारा दिसला आणि मग रडू आलं. स्कंधा स्पर्शुनी वत्सल हाते, म्हणे व्यथा तव समजे माते. घडे न चहे असतो मी जरी, सुदूर होतो शाल्ववधापरी. शोक न करी गे विजयी पांडव, होतील रडतील रिपुभार्या तव. आणि असं बघ, संकटातही सच्छीलांचे तेज चढे अनली हे माचे. सुवर्णाला सुद्धा आगीमधनं तावून सुलाखून निघावं लागतं, हे लक्षात घे आणि शोक करू नकोस. शोक भार तो हलका झाला श्रीहरीच्या सहवासी. संतांची प्रिय भेट अशीची, वाढविते हर्षासी. जय हरी सुखकंदा. पुरुषोत्तम सर्वज्ञ रमाधव, म्हणे घेऊनी जवळी पांडव. वर्षे बारा तुम्हा मिळाली, करा त्यात सिद्धता आपुली. धोरण पुढचे समजेल जया, तोच आणि तो खेचून विजया. स्वस्थ कधी न बसेल सुयोधन, तुम्ही नी करणे बलसंपादन. आणि मग आता जंगलामध्ये काय बलसंपादन करायचं? विजया जातू इंद्रपुरीसी, मिळीव तेथील अस्त्रबळासी. भीष्म द्रोणा सवे रणाते, प्रसंग आहे पुढे तुम्हाते. तपे शंकरा तुष्ट करावे, पाशुपता त्या पुन मिळवावे. शैव शक्ती ती येता हाती, सुरासुरांची नुरली भीती. एकीकडे त्यांना शांतवायला आला होता, एकीकडे पुढचे बेतही सगळे करायला आला होता. नको धरू युधिष्ठिरा लवही मानसी संशय, हवी प्रबल शक्तिता खलजना वसाया भय. अधर्म असतो खरा वरुण धर्म भासे जरी, कधी उलटही असे समजण्यात ते चातुरी. त्यामुळे चतुरता हाती धर. इथे हा सर्ग समाप्त होतो संकट निवारण नावाचा. गोपाल कृष्ण भगवान की जय.
भीषास्मात् पवते मरुत तपति वै सूर्य प्रसिद्धा श्रुती तिष्ठन् सर्वहृदि त्वमेव पुरुष व्यापारमात्रेश्वर. एवं सद्धिरथानुमोदितमपि श्रीज्ञानदेवादिभिः नो जाने गिरिजापते कदपि किं कामन्मनो धावती. गोपाल कृष्ण जय.
कृष्ण गोविंद गोपाल गाते चले, कृष्ण गोविंद गोपाल गाते चले, मन को विषयों के विष से हटाते चले, मन को विषयों के विष से हटाते चले, इंद्रियों के न घोड़े विषय में अड़े, इंद्रियों के न घोड़े विषय में अड़े, जो अड़े भी तो संयम के कोड़े पड़े, जो अड़े भी तो संयम के कोड़े पड़े, तन के रथ को सुपथ पर चलाते चले, तन के रथ को सुपथ पर चलाते चले, कृष्ण गोविंद गोपाल गाते चले, कृष्ण गोविंद गोपाल गाते चले, नाम जपते रहे काम करते रहे, नाम जपते रहे काम करते रहे, पाप की वासनाओं से डरते रहे, पाप की वासनाओं से डरते रहे, सद्गुणों का परम धन कमाते चले, सद्गुणों का परम धन कमाते चले, कृष्ण गोविंद गोपाल गाते चले, कृष्ण गोविंद गोपाल गाते चले, लोग कहते हैं भगवान आते नहीं, लोग कहते हैं भगवान आते नहीं, द्रौपदी की तरह हम बुलाते नहीं, द्रौपदी की तरह हम बुलाते नहीं, रुक्मिणी की तरह धुन लगाते चले, रुक्मिणी की तरह धुन लगाते चले, कृष्ण गोविंद गोपाल गाते चले, कृष्ण गोविंद गोपाल गाते चले, लोग कहते हैं भगवान आते नहीं, लोग कहते हैं भगवान आते नहीं, गिल्ली की तरह हम खिलाते नहीं, गिल्ली की तरह हम खिलाते नहीं, शास्त्र प्रेमी विदुर संग निभाते चले, शास्त्र प्रेमी विदुर संग निभाते चले, कृष्ण गोविंद गोपाल गाते चले, कृष्ण गोविंद गोपाल गाते चले। दुख में तड़पे नहीं, सुख में भूले नहीं, दुख में तड़पे नहीं, सुख में भूले नहीं। प्राण जाए मगर धर्म भूले नहीं, प्राण जाए मगर धर्म भूले नहीं। धर्म धन का खजाना लुटाते चले, धर्म धन का खजाना लुटाते चले। कृष्ण गोविंद गोपाल गाते चले, कृष्ण गोविंद गोपाल गाते चले। वक्त आएगा ऐसा कभी ना कभी, वक्त आएगा ऐसा कभी ना कभी। हम भी पाएंगे प्रभु को कभी ना कभी, हम भी पाएंगे प्रभु को कभी ना कभी। ऐसा विश्वास दिल में जमाते चले, ऐसा विश्वास दिल में जमाते चले। कृष्ण गोविंद गोपाल गाते चले, कृष्ण गोविंद गोपाल गाते चले। मन को विषयों के विष से हटाते चले, मन को विषयों के विष से हटाते चले। कृष्ण गोविंद गोपाल गाते चले, कृष्ण गोविंद गोपाल गाते चले। कृष्ण गोविंद गोपाल गाते चले, कृष्ण गोविंद गोपाल गाते चले। कृष्ण गोविंद गोपाल गाते चले, कृष्ण गोविंद गोपाल गाते चले।
गोपाल कृष्ण भगवान की जय. जयघोष घेऊया. पुंडलिक वरदा विठ्ठल, सद्गुरु ज्ञानेश्वर तुकाराम महाराज की जय. सद्गुरु दासगणू महाराज की जय. स्वामी वरदानंद महाराज की जय. जय जय रघुवीर समर्थ. नमः पार्वती पते, हर हर महादेव. भारत माता की जय. आजच्या या सर्गासाठी आपल्यामध्ये देवगिरी प्रांताचे अध्यक्ष विश्व हिंदू परिषद संजय अप्पा बारगजे व वहिनी दोघंही उपस्थित आहेत. मी दोघांना अशी विनंती करतो की त्यांनी इकडे यावे. त्याबरोबर डॉक्टर प्रदीप चौधरी यांना मी विनंती करतो की त्यांनी वाटा आपल्या हिताच्या हे पुस्तक देऊन आप्पांचा सत्कार करावा. गोपाल कृष्ण भगवान की. मी गिरिजाताईंना अशी विनंती करतो की रुक्मिणी स्वयंवर हा ग्रंथ देऊन त्यांनी सब वहिनींचा सत्कार करावा. गोपाल कृष्ण भगवान की. त्याचबरोबर आजच्या या सर्गासाठी बरेच दिवसापासून येतो असं सांगितलं होतं, मा-, माननीय विभाग संघ सहसंघचालक कन्हैयालालजी शहा हे आलेले आहेत. मी त्यांना देखील अशी विनंती करतो की त्यांनी कृपया इकडे यावे. पांडे साहेबांना मी विनंती करतो की भगवान श्रीकृष्ण एक दर्शन हा ग्रंथ त्यांनी कन्हैयालालजींना देऊन त्यांचा सत्कार करावा. गोपाल कृष्ण भगवान की जय. सर्वांनी प्रसादाचा व दुग्धपानाचा लाभ घ्यावा.